काहीतरी दुश्चिन्ह अपशकुनाचं ठाव. असो, अपरिचित अपरिचित आहे. कोण हे म्हणाला?
आमची पितृदेवता शेषनाग.
पिताजी आपले
हो.
आमचे फोटोग्राफर मित्र विजय भिसे यांच्याकडून पारितोषिक आले. विजय भिसे यांचे मनपूर्वक आभार. तसेच एक आमचे दशावतारी उत्तम कलावंत
सुंदर फिरून होते.
हो.
बर.
बाबा, आपली आज्ञा घेऊन या निसर्गात रममाण मी होत होते. निसर्ग वर्णन पाहिलं, मनमनात आनंद लुटणारे मी येत होते. एवढ्यात यांची आणि माझी ग्रंथिका झाली.
वा, यांची आणि तुमची ग्रंथिका झाली.
हो बाबा, मला मातेनं दिलेला आशीर्वाद कुठेतरी सत्यात उतर उतरतोय असं वाटू लागलं.
पुढे उतरतोय की तू उतरवतेस?
आता उतरविला. बाबा, मातेनं दिलेला आशीर्वाद सत्यात उतरतोय असं वाटलं म्हणून मी प्रणय प्रेमाची आस त्यांच्या समोर ठेवली.
काय तू ठेवलीस?
हो बाबा, आपल्या तोलामोलाचे आहे, आपल्याला शोभतील साजतील असे आहे.
प्रेम करणारी अशीच ठरतात.
नाही, पण माझा आत्मविश्वास.
जरा थांब.
अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च कैवल्यम शक्कपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा पिंगलम च महात्मान मासी मासी प्रकटितम सर्वभूत भूतो भव नमः नमः नमः. नऊ नागांना प्रसन्न केलं की खऱ्या अर्थानं आयुष्यात कशी भीती वाटत नाही.
आणि त्यातल्या त्यात माझं दर्शन झालं.
तुमचं दर्शन म्हणजे कल्याण आहे. ठरले.
कल्याण मी नक्कीच करणार आहे, पण मला सांगा, आपण
लंकाधीश रावण पुत्र इंद्रजीत,
बाबा, काय झालं? आपण क्रोधभरीत का झालात?
याला जबाबदार तू आहेस.
ती कशी काय?
एकाच गोष्टीनं माझ्या वैऱ्याच्या पोरावर प्रेम नाही, हे मी कधी मान्य करणार नाही.
वैरी?
होय, तुमची पितृदेवता माझी वैरी आहे आणि वैऱ्याच्या गृही माझी कन्या मी देणार नाही.
तो कसा काय?
हे तुमचं मत झालं. एक मत इथं श्रेष्ठ नाही, बहुमत महत्वाचं आहे.
हम्म.
आणि तिचं मत माझ्यासाठी आहे आणि माझं मत तिच्यासाठी आहे. ही दोन मतं एकमेकांच्या जीवनाच्या जोडीदार होण्यासाठी मला तर पुरेशी आहे.
मी तुम्हाला कलंकित म्हणत नाहीये, तुम्ही योग्यतेचे नाही असंही मी तुम्हाला म्हणत नाहीये.
मग मग बोलण्याचा नेमका परामर्श काय काय?
एकच लंकाधीश रावणानं आमच्यावर स्वारी केली, आमचं राज्य हस्तगत केलं, आम्ही तुमचे दास झालो. तेव्हा ज्यानं मला दास बनविलं त्यांच्या समोर मी तरी येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, माझ्या कन्येचा हस्त तुमच्या हाती मी देऊ शकत नाही.
शेषनाग,
काय?
प्रेम मी तिच्याशी पहिल्यांदा नाही केलं.
हं?
ती माझ्या पराक्रमांवर भाळली किंवा इंद्राला पराभूत करून येत असताना विजयाचा जल्लोष तिच्या कानावर पडला. तिनं माझं दृश्य पाहिलं होतं, ती माझ्या प्रेमात पडली होती.
हा.
अर्थात तिनं पहिल्यांदा निसर्ग दत्त शक्तीनं माझ्याशी प्रेम केलं आणि त्या प्रेमाचा स्वीकार मी केला. यात यात तो ती तुमची म्हणजे मी तुमचा वैरी आहे किंवा माझी पितृदेवता वैरी आहे याबाबत कल्पना मला नव्हती. पण असं असताना जर हे वैरत्व असेल तर हे वैरत्व माझ्या पित्यांशी बोलून आपण मिटवूया.
मिटवायची गरजच नाही.
पाहुणेपणात नातं जोडलं की खऱ्या अर्थानं बरी बरी भांडणं मिटतात.
हो, हे खरंय,
मग मिटवा.
हे मिटणार नव्हे. मला ते मिटवायचं नाही, मला ते पेटवायचंय. आणि ज्या लंकाधीश रावणानं नागलोकात येऊन माझा अपमान केला त्या रावणाला मी तरी सोडणार नाही.
तुम्ही माझ्या लंकाधीश रावणांना सोडू नका, पण पहिल्यांदा प्रश्न माझा आपल्याला असा की प्रत्यक्ष वैकुंठीचा नारायण आपल्या शरीरावर शय्या करून निद्राधीन होतो.
हा. हम्म.
तो नेहमी जलात शयन करत असताना आपल्या पृष्ठभागावर बसलेला असतो. आता अचानक तुम्ही त्याला कुठे एकटा सोडून आलात की आसन सोडून पळालात?
त्यांची आज्ञा घेऊनच आलो.
नाही, माझा प्रश्न काय तर जलात नेहमी शेषांचं वास्तव्य, शेष जलातच असतात आणि या शेषावर नारायण नेहमी आरूढ आहे.
हा हा.
मग तुम्ही बाहेर कसे काय पडला?
युद्धात पृष्ठभाग देऊन पळून आलो
कोणाच्या? नारायणासोबत?
तुमच्या बापाच्या. तुमच्या बापानं मला पळविलं, मी पळत पळत हिला शोधत आलो.
वा शेषनाग, मला परिपूर्णपणे माहित आहे तुम्ही अगदी वेगवेगळ्या कलेत पारंगत आहात.
काय काय
तुम्ही वेगवेगळी रूप कधी धारण करू शकतात. जसा तो नारायण वैकुंठात राहतो तसाच आपल्या दुसऱ्या रूपानं तो जलात.
राहतो. तसंच हे शेषनाग जसे त्याच्यासोबत राहतात तसेच ते पाताळातही राहतात, तसेच ते शिवशंकरांसोबत सुद्धा वास्तव्य करून आहेत. तसेच कुणाच्या तरी गळ्यात खांद्यावर ते जानू यज्ञोपवीत म्हणून आहे. तेव्हा तुम्ही किती काय कराल याचा थांग नाही.
मला नाद होतो, तुम्हाला बरंच काही
पण पण अशा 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 विविध गुणसंपन्न कलाकाराचा जामात व्हायला मला आवडेल.
जामात व्हायला तुला आवडेल पण मला आवडत नाही ना. कारण ज्यानं मला दास बनविलं, मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
हम्म? विचारा.
मी लंकेचा दास झालो, तुम्ही प्रतिष्ठित माणसं, अशा प्रतिष्ठेला एका दासाची कन्या देणं आणि अशा प्रतिष्ठित माणसानं दासाच्या कन्येशी लग्न करणं हे योग्य आहे का?
हम्म? ही लग्न सध्या नव्हे, यापूर्वी अशीच झालेली आहे.
झाली ती नको, माझं बोला.
कश्यप, मग मी विचारतोय, कश्यप ऋषींच्या छत्तीस पत्नी, अदितीच्या पोटी देवता जन्माला आल्या, दनुच्या पोटी दानव जन्माला आले, दितीच्या पोटी राक्षस जन्माला आले.
हा,
एवढंच नव्हे तर कद्रूच्या पोटी तुम्ही सर्पदात जन्माला आलात, विनतेच्या पोटी गरुड जन्माला आले. मग त्याच कश्यपांची पत्नी कनकदंडा, या कनकदंडेच्या पोटी हिरे माणिक मोती जन्माला आले. मग आता या दासानं गळ्यात हिरे माणिक मोती घालू नये, काढून ठेवा.
हे राजाने दिले, राजकर्त्याने परिधान केलंय.
कोणी दिले? कोणी राजकर्त्याने प्रधान एका हो
प्रत्येक राज्यात प्रत्येक अधिकारी असतो आणि त्या अधिकाराखाली वागणं हे आमचं कर्तव्य आहे.
हो मी काय म्हणालो, नात्यांच्या बाबतीत बोललो.
ते वैकुंठच्या
कनकदंडा ही यातीची कोण, तर ही शूद्र यातीची कश्यप ऋषींची पत्नी. मग कश्यप ऋषींची पत्नी जरी शूद्र असली तरी कश्यप ऋषी हे ब्राह्मण होय. त्या ब्राह्मणांचं आणि त्या त्या कनकदंडेचं लग्न झालं. मग तिच्या कुशीकुलात जन्माला आलेली मुलं म्हणजे ही हिरे माणिक मोती हे का शूद्र आईच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा प्रतिष्ठित भूषण म्हणून प्रत्येकाच्या कंठी मिरवित आहेत. मग त्यांचं नातं जर जुळू शकतं तर लंकाधीश रावणांबरोबर युद्धात हरून दास झालेल्या शेषाच्या मुलीचं आणि माझं नातं कसं जुळणार नाही?
नाही जुळणार आहे.
कसं जुळणार?
तुमच्या प्रतिष्ठेचा मी विचार करतोय.
लक्षात ज्या प्रतिष्ठा
एका दासाची कन्या आणि ती दासाची कन्या एका प्रतिष्ठित माणसाला मला द्यायचीच नाही
शेषनाग शेषनाग आपल्या कन्येनं माझ्याशी प्रेम केलंय तो व्यभिचार नव्हे. प्रेम ही निसर्गदत्त भावना आहे. परमेश्वरानं बुद्धी प्रेरणेनं दिलेली ती एक उपजत खऱ्या अर्थानं भावना आहे. मग असं असताना ती यात दोषी नव्हे. तिनं व्यभिचार केला का?
असं मी म्हणत नाही.
तिनं व्यभिचार केला का?
प्रथमच मी म्हणालो तुम्हाला मी दोष देत नाहीये.
मग मग
हे वैरत्व आहे आणि ते वैरत्व मला मिटवायचं नाही.
मग मग शेष मग शेषनाग जर केवळ वैमनस्य आमचे तुम्ही दास म्हणून संबोधून जर ही मला देत नसाल तर मग तुमच्या बायकोला तुम्ही संसारात कसं ठेवलं? तुम्ही तुमच्या बायकोला संसारातून का हाकलून दिला नाही हा माझा प्रश्न आहे.
पटवून द्या, पटवून द्या.
चंद्रतारा आपली पत्नी, या चंद्रतारेसोबत आपला सेनापती संवर्गनाथ हा तुमच्या गैरहजेरीत तुमच्या पत्नी सोबत वावरत होता.
होय,
आणि जेव्हा तो नीच नराधम कृत्य व्यभिचार करत असताना आपल्याला सापडला तेव्हा त्या संवर्गाला तुम्ही ठार मारिलं. मग जर तुम्ही संवर्गाला मारिलं तर मग त्याच अधिकारानं तुमच्या बायकोला, म्हणजे जिनं स्वतःचा नवरा जीवनात असताना आपल्या सेनापती सोबत शय्या केली, त्या व्यभिचार करणाऱ्या त्या स्त्रीला का म्हणून हाकलून दिला नाही?
एकाच गोष्टीसाठी प्रत्येक माणसानं वागत असताना प्रत्येक माणसानं वागत असताना तत्वनिष्ठ वागावं, धर्मनिष्ठ वागावं.
एकाच नको आणि अनेक नको, मला मुद्द्यानं सांगा आणि तत्वानं बोला. मग का तत्व सांगायला?
पण तो धर्म पाळत असताना पत्नी माझ्या जीवनात चुकली, पण संधी मी दिली, पण तुला संधी देणार नाही.
वा, पत्नीला पत्नीला म्हणजे एका शेषनाग सांभाळून बोला,
तुला संधी जर दिली, तुला जर संधी दिली तू काय करशील हे सांगता येणार नाही.
ते मी करणारच कधीतरी.
तुला संधी मी देणारच नाही.
शेषनाग जर स्वतःच्या पत्नीला व्यभिचार करण्यासाठी संधी नवरा देऊ शकतो तर स्वतः एका कर्तबगार पराक्रमी पुरुषासोबत जर आपली मुलगी लग्न करून आयुष्याचा सुख मिळवत असेल तर मुलीच्या सुखासाठी बाप का विचार करू शकत नाही?
काय त्याला मारल्यानंतर संधी दिली, आधी नाही. मी मारल्यानंतर तिला माझ्या समोर राहण्याची संधी दिली. त्यानंतर जर तिनं गैरवर्तन केलं तर तिला मारणार हे नक्की.
व्यभिचार, मी व्यभिचारात बोललो, व्यभिचाराबाबत मांडलं, मी तुम्हाला सुंदर प्रेमाबाबत मांडलं नाही. चंद्रतारेचा आणि वैयक्तिक तुमचा संबंध जो जुळला होता तो व्यभिचाराचा नव्हता. तो जर व्यभिचार असला असता तर तुम्हाला सुद्धा कुणीतरी मारण्याचा अगोदर प्रयत्न केला प्रयत्न केला असता. पण ज्या अर्थी तुमच्याशी तिनं प्रेम केलं आणि लग्न झालं त्या चंद्रतारेशी तुमचं जुळलं, अर्थात हिचं माझ्याशी जुळवून द्या.
मला द्यायचंच नाही तर.
मग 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 जर का द्यायला तयार नसाल तर जर तुम्ही तुमच्या बायकोसाठी संवर्ग सेनापतीला तुम्ही ठार मारू शकता, तर मी ह्या या सुलोचनेच्या सुलोचनेसाठी तुम्हाला सुद्धा ठार मारेन.
ए, तू म्हणालास मारलंस तरी चालेल, पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हिला मी जिवंत ठेवणार नाही.
मग तसं
प्रथमच तू म्हणालास तिनं प्रेम केलं, तू आता जा, तिला समजाविण्याचं काम मी करेन. तिनं प्रेम केलं नाही याचं समाधान चालतोय तो.
शेषनाग, जर संवर्गाला ठार मारून तुमच्या संसारातला विषय मिटतो, तर बापाला ठार मारून बायको बरोबर लग्न करण्याचा आनंद वेगळा असतो.
पण तुला मी ठार मारणार आहे, लक्षात ठेव. तू माझा वैरी नव्हे, पण वैरी तू बनतोय, लक्षात ठेव.
मी मगा आला तेव्हा म्हणाला रावण माझा वैरी, खराडा वैरी, आता वैरी नव्हे म्हणतो.
तो आहे, तो आहे, तू वैरी नव्हेस. मी प्रथमच म्हणालो तुम्ही माझे वैरी नव्हे, देणार नाही.
मग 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 मी वैरी नव्हे तर कन्येचा हात हाती का आहे?
तुम्ही माझ्या समवेत, माझ्या समवेत आहात, लंकेत जायचं नाही.
शेषनाग, झाला तेवढा पुरे.
हातात काय
शतम प्रतिशाट्यम जर का संतापाच्या भरात कदाचित तुमचा घात झाला असेल, मला दूषण आहे, पण नाईलाज माझा आहे.
काय कराल? ठेवणार नाही. हा हा
तुमच्या सुंदर विचारांना केवळ मला बोलावं आहे.
ये आता.
महादेवा घडते ज्ञात कुणाला, देवा घडते ज्ञात कुणाला, कुणी खडती धुळीत आणि कुणाच लाभे ते देवा घडते ज्ञात कुणाला. मी निष्कांचन निर्धन साधक वैराग्याचा एक उपासक, हिमालयाचा म्हणतो याचक, मनात माझ्या काऊच लाभे समता देवा घडते. बाबा बाबा, काय करतात आपण?
मारून टाकले.
ज्यांच्या जीवनाशी मी माझ्या जीवनातली सुख स्वप्न रंगविली, त्याच माझ्या सौभाग्याला मारण्यासाठी आपण शस्त्र उगारतात. बाबा, प्रत्येक बाप स्वतःच्या कन्येचं हित पाहत असतो, मग माझ्या सौभाग्यावर शस्त्र उतरून माझा आपण अहित पाहू शकता का?
वा, पण बापाचं सुद्धा मन थोडं कन्येनं विचार पूर्वक करावं.
बाबा नक्की.
कारण जर तुला एवढं कळतंय कन्येच्या हितासाठी बापानं झटावं, पण ज्या बापानं लहानाचं मोठं केलं, ज्या बापानं श्रम घेतले, ते प्रेम करताना दिसले नाही.
हो. हा बाबा, याला
ते तेव्हा बापाला विचारावं असं तुला वाटलं नाही का?
बाबा, मी आता तुमच्यापर्यंतच येणार होते, पण तत्पूर्वीच आपण तिथवर आलात.
येणार होतीस, आले नाहीस.
नव्हे तर पार्वती मातेनं दिलेला आशीर्वाद कुठेतरी इथं सत्यात उतरवतो असं मला वाटलं. कदाचित आपलं वैमनस्य आहे ते लताजी श्रावण यांच्याशी आणि.